नमस्कार, मी आरती. आपले एम पी एस सी कीजमध्ये स्वागत आहे आणि ही आहे एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी अर्थशास्त्राचं संपूर्ण मार्गदर्शन स्टेप बाय स्टेप सिरीज. या सिरीजमध्ये आपण अर्थशास्त्राच्या मूलभूत संकल्पना, M P S C pre आणि मेन्ससाठी उपयुक्त टॉपिक्स, सोपे उदाहरण, प्रश्न आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पॅटर्न्स या सगळ्याचं मराठीतून अगदी सहज आणि समजेल अशा भाषेत स्पष्टीकरण घेणार आहोत. अर्थशास्त्र म्हणजे फक्त पैशांचं शास्त्र आहे का? आता कल्पना करा, आपण इतिहासात जातोय. सतराशे शहात्तर साली इंग्लंडमध्ये एक पुस्तक प्रकाशित होतं, ज्याचं नाव आहे An Inquiry into the Nature and Causes of the Wealth of Nations. हे पुस्तक लिहिलंय ॲडम स्मिथ नावाच्या एका स्कॉटिश विचारवंतानं आणि जगभरात त्याला अर्थशास्त्राचा जनक म्हणायला सुरुवात होते. पण का? अर्थशास्त्राचा उगम झाला ग्रीक भाषेतील ऑयकनॉमिया या शब्दातून. याचा अर्थ आहे कौटुंबिक व्यवस्थापन. आणि हळूहळू याच व्यवस्थापनाचं रूपांतर झालं संपूर्ण राष्ट्रांच्या संपत्ती आणि संसाधनांच्या अभ्यासात. पण ॲडम स्मिथ यांचं पुस्तक काही निव्वळ आकड्यांकडे बघणाऱ्या लोकांसाठीच नव्हतं. त्यांनी विचारलं, समृद्धी म्हणजे काय? कोणत्या गोष्टी एक देशाला संपन्न बनवतात? आणि याच प्रश्नांच्या उत्तरातून निर्माण झाला एक नवा अभ्यास, अर्थशास्त्र. खास बाब म्हणजे ॲडम स्मिथ यांचं हे पुस्तक ज्या वर्षी प्रसिद्ध झालं, त्याच वर्षी अमेरिका ब्रिटिश सत्ता झुगारून आपलं स्वातंत्र्य जाहीर करत होती. एक पुस्तक, एक क्रांती आणि एक नवा विचार. ॲडम स्मिथ म्हणतात, अर्थशास्त्र म्हणजे संपत्तीचं शास्त्र. तर प्रो लिओनल रॉबिन्स पुढे म्हणतात, अर्थशास्त्र म्हणजे अमर्याद गरजा आणि मर्यादित साधनं यामधील समतोल साधण्याचं विज्ञान. तुम्ही कधी विचार केलाय का, आपल्याकडे असलेली प्रत्येक गोष्ट, ती साधनं, ती संसाधनं, आपण त्यांचा वापर कसा करतो, कोणते निर्णय घेतो आणि हे निर्णय आपल्या जीवनावर आणि समाजावर कसा परिणाम करतात? चाणक्य म्हणजे विष्णुगुप्त आपल्या भारतात अर्थशास्त्राचं मूलतत्व कितीतरी शतकांपूर्वी लिहून गेले होते. तो काळ होता तिसरे शतक, जेव्हा कौटिल्यनी arthashastra नावाचा ग्रंथ लिहिला. यानंतर आले अल्फ्रेड मार्शल, ज्यांनी अठराशे नव्वद साली प्रिन्सिपल्स ऑफ Economics लिहिलं. त्यांनी अर्थशास्त्राला एक मानवी चेहरा दिला, म्हणजे आर्थिक निर्णय मागचं मानवी वर्तन. तुम्ही का खरेदी करता, का बचत करता आणि तुमचं नाही म्हणणं कधी आणि कसं सुरू होतं?
हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट लक्षात येते. अर्थशास्त्र फक्त आकड्यांचं नाही, ते माणसांच्या गरजांचं, इच्छांचं आणि निवडींचं शास्त्र आहे. कधी तुम्ही विचार केला का की काही देश खूप श्रीमंत का असतात आणि काही ठिकाणी लोकांना अजूनही अ, सरकारकडून राशन घ्यावं लागतं? हे सगळं देश चालवणाऱ्या अर्थव्यवस्थेच्या प्रकारावर अवलंबून असतं. आज आपण बघणार आहोत अर्थव्यवस्थेचे तीन प्रकार, पण इतक्या सोप्या भाषेत की तुम्ही पुढच्या वेळी कोणालाही हे समजावू शकता. एक, भांडवलशाही अर्थव्यवस्था, capitalist economy. समजून घ्या असं, तुमचं स्वतःचं दुकान आहे, तुम्हीच माल घेता, विकता आणि किती भाव लावायचा हेही ठरवता. जास्त चांगला माल विकला तर जास्त पैसे मिळणार. स्पर्धा आहे, पण संधीही भरपूर आहेत. उदाहरण, अमेरिका. तिथे ॲमेझॉन, ॲपल, गुगल या कंपन्या खाजगी लोकांच्या आहेत. सरकार त्यात फारसा हस्तक्षेप करत नाही. उद्देश नफा कमवणं. यामध्ये लोक नवीन कल्पना आणतात, मोठं होतात, पण गरीब लोकांसाठी काही वेळा कठीण असतं, कारण सगळं विकत घ्यावं लागतं. समाजवादी अर्थव्यवस्था, socialist economy. समजा तुमचं दुकान नाही, पण सरकारनेच सगळं दुकान चालवलं. म्हणजे शाळा, हॉस्पिटल, उद्योगधंदे हे सगळं सरकारचं. उद्देश सगळ्यांना सारख्या संधी मिळाव्यात. कुणी जास्त श्रीमंत, कुणी खूप गरीब असं नको. उदाहरण, चीन आणि रशिया. तिथे सरकार ठरवतं की कुणी काय काम करणार, पगार किती मिळणार आणि वस्तू कुठे विकायच्या. थोडक्यात सरकारचा पूर्ण ताबा. याचा फायदा, गरिबांना मदत मिळते, पण तोटाही आहे. नवीन कल्पना मोकळेपणाने लागू करता येत नाहीत. तीन, मिश्र अर्थव्यवस्था, mixed economy. आता येतो आपला भारत. इथे सरकार आणि खाजगी लोक दोघंही मिळून देश चालवतात. उदाहरण, तुमचं स्वतःचं दुकान चालवू शकता, पण सरकारचं दुकानही बाजूलाच आहे. म्हणजेच तुम्हाला सरकारी शाळाही मिळते आणि खाजगी शाळाही. ओला चालते, पण एस टी बसही आहे. उदाहरण भारत, स्वीडन, युके. उद्देश लोकांनी पैसे कमवावेत, पण समाजाचंही भलं व्हावं. ही अर्थव्यवस्था म्हणजे ताटातली भाजी आणि हॉटेलची भाजी दोन्ही एकत्र. एखाद्या देशाच्या अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये, म्हणजेच त्या देशाची अर्थव्यवस्था कशी आहे हे ठरवणारे घटक. एक, विशिष्ट भौगोलिक क्षेत्र. प्रत्येक देशाचं किंवा राज्याचं एक वेगळं भौगोलिक स्थान असतं. उदाहरणार्थ, भारतात काही राज्य समुद्रकिनाऱ्यावर आहेत, जसं की महाराष्ट्र, गुजरात, केरळ. त्यामुळे इथं बंदरं, व्यापार आणि मासेमारी यासारख्या गोष्टींचं प्रमाण जास्त असतं. तर काही राज्य डोंगराळ आहेत, जसं की हिमाचल, उत्तराखंड. त्यामुळे तिथं पर्यटन, बर्फाचं हवामान, सफरचंद उत्पादन हे विशेष असतं. यामुळे काय होतं, प्रत्येक भौगोलिक भागामधून त्या भागाची अर्थव्यवस्था वेगळी तयार होते. दोन, नैसर्गिक साधन सामग्री. हा अर्थव्यवस्थेचा दुसरा महत्त्वाचा घटक आहे. नैसर्गिक साधनसामग्री म्हणजे काय?
ज्या गोष्टी निसर्गानं दिलेल्या आहेत, जसं की पाणी, जमीन, खनिज, जंगल, हवा, सूर्यप्रकाश. उदाहरण, झारखंड, छत्तीसगड या भागात कोळसा व लोह खनिज जास्त आहे, त्यामुळे तिथं उद्योगधंदे जास्त उभे राहतात. पंजाब व हरियाणामध्ये सुपीक जमीन आणि भरपूर पाणी असल्यामुळे तिथं शेती आणि अन्नधान्य उत्पादन जास्त आहे. थोडक्यात काय, नैसर्गिक साधनं जितकी जास्त, अर्थव्यवस्था तितकीच बलवान होण्याची संधी. तर आता तुम्हाला प्रश्न, तुम्हाला कोणती अर्थव्यवस्था आवडली? सगळं खाजगी हवंय की सगळं सरकारी, का दोघांचं थोडं थोडं मिळून? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले इतर व्हिडिओज नक्की बघा. पुन्हा भेटूया एका अशाच ज्ञानवर्धक आणि मजेशीर व्हिडिओसह.